नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा तुम्हाला हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण हिरापूरमधले संपूर्ण तुम्हाला व्यवस्थित बाजारभाव दाखवणार आहेत. समोरील जे गोरे आहेत, दोन दोन दात आहेत. किंमत मालक यांची 1,40,000 रुपये सांगत आहे. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होईल. त्यांची 95,000 रुपये सांगत आहे. हा जो बैल आहे मित्रांनो, त्याचे 1 लाख रुपये सांगत आहेत. शेतकऱ्याची बैल जोड. बाया, काय सांगितले रे बैलांचे? हे बरा, कोणत्या गावचं आहे? शेतकरी. 21. मोबाईल नंबर असलाच सांग रे भाया.
97 63 39 97 17.
काय सांगितले फोन? त्याचंच आहे. 35,000. मोहनराव, किती ह्याचे? 42,000. दोन दात. मित्रांनो, बाजारात येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा तुमचा नंबर. 9763563170. तर मित्रांनो, ही गोरा जर कोणाच्या गोऱ्याला बसत असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता तुम्ही. पाहताय, सध्या बाजारात असा माल आलेला आहे. त्या बावड्या यांचे किती रे? कुणाची ती? किती? 80,000. दातावर? दाताला कसे येते? चार दात, दोन दात. यांचे किती? 70. राजा भाऊचे आहेत का हे बैल? पाहता मित्रांनो, बाजारामध्ये गाय इली आहे शेतकऱ्याची. आत्ताच नेमकं इली गाय, गावरान गाय. काय किंमत सांगितली हो मामा गायची?
हा, 35,000 सांगताय. खाली काय झालंय? कारवड आहे. दुधाचं किती हे काय? 3 लिटर दिदी. शेतकरी
पेड नाही, काय नाही, काय नाही.
बिगर याचीच. नंबर असला, मोबाईल नंबर तर सांगा. मोबाईल नंबर असलाच सांगा.
9325 4653 87.
हा हा, ठीक. आज थोडासा पातळ बाजार भरला मित्रांनो बैलांचा बी. गिऱ्हाईक आहे चांगलं बाजारामध्ये. मस्त जास्त आले तो आज. त्या पिल्ल्याची किंमत सांग.
ते 30,000.
30,000. किती महिन्याचं आहे रे?
ते 7 महिने जास्त.
7 महिन्याचं. 30,000 कमी जास्त होईन समजा.
कमी जास्त होईल ना.
त्या म्हैसूरची बारके
त्याची 32,000.
32,000. ह्याची हे बसलेलं ह्याची 40.
त्याची 40,000.
या दोही जोडीची
यांची 90,000.
90,000. धरलेले नसतील ते कशाला?
नाही, झोपलेली नाही ते.
नाहीत झोपलेले,
आदत आहे सर.
आदतच आहेत सगळे. तर पाहता मित्रांनो, आणि आपण जे काल गोरे टाकले होते बघा, हे गोरे इथं 75,000 रुपये किंमत सांगितली होती आपण. व्यवहारात म्हणलो होतो कमी जास्त करून देऊ. पाहताय मित्रांनो. आणि आता फोन करून काही उपयोग नाही, कारण की आज बाजारात विक्री होऊन जाईल. ते ते पलीकडचे दोन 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 दात. ते यार या पिल्ल्याचे किती रे? पिल्ल्याचे किती? पिल्ल्याचे त्या पिल्ल्याची बारक्या 1,30,000 31. त्याचे 41. त्या बैलाचे किती?
हे 60 आहे.
60,000. दातावर कसं आहे? का शिल्लक काय झालाय?
नाही झालं.
बर. ह्याचे
ह्यांचे दोन्हीची एक कोणती?
जोडीत आहेत
नाही नाही, सुट्टी सुट्टी.
हे मधले म्हणतो मी. हा जोडीत आहेत ना?
यांची 85.
85. बर. पाहता मित्रांनो, सध्या बाजार आज थोडासा कमीच भरलेला आहे, कारण की कंटिन्यू 8 दिवस झालं आमच्या भागात जे आहे चिडचिडीचा पाऊस होता, त्याच्यामुळं थोडासा बाजार आज जो आहे तो कमी भरलेला आहे. नक्कीच दर जो आहे तो दर कडकच निघणार बाजाराचा आजचा.
आणि एकदम कडक दर आहे आज. किती ह्याचे?
हे दोनदा चार जाते.
दोन दात, चार दात. काय सांगितले यांचे?
त्यांचे सांगायला पण 90,000.
90,000 रुपये. व्यवहारात समजा होईल काही.
हा, कमी जास्त होते.
धरलेले आहेत कसं का?
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी पूर्ण. हे दोन्ही सहा सात हजार.
यांचे सहा सहा दात, सहा सहा दात. यांचे काय सांगितले?
त्यांचे 85.
85,000. दोन्हीचे समजा व्यवहारात कमी जास्त होईल. तर पाहता मित्रांनो, आजचा लाईव्ह हिरापूरचा बाजार आहे आणि तुम्ही बाजारात येऊन ह्या पैकी बैलजोड्या खरेदी करू शकता. सध्या थोडे दर उतरलेले आहेत बारकाल्या बैलाचे. तर पाहता मित्रांनो, सध्या जे आहे दर थोडेसे हे झालेले आहेत, उतरलेले आहेत बारकाल्या बैलाचे. मोठाल्या बैलाचे दर आणखीनही कडक आहेत, परंतु बारकाल्या बैलाचे दर ही उतरलेले आहेत आणि तुम्ही खरेदी करू शकता येऊन इथं. व्यापारी किती सांगितले गोऱ्यांचे?
85.
85. आदत. आता मित्रांनो, आजचा बाजार थोडासा पातळ आहे मित्रांनो, म्हणजे भरला थोडा कमी पावसा पाण्यामुळं. आणि नक्कीच दर कडकणार आहे मित्रांनो बाजारात आज एखाद्या वेळेस. हा मोठाल्या बैलाचा, बारकाल्या बैलाचे दर लय घसरलेत सध्या. बारकाल्या बैलाचं गिराईक लय कमी झालेलं आहे, कारण बारकाल्या बैलाचं काय कामं झाले की शेतकरी ह्यो बैल विक्रीसाठीच काढून टाकतो लगेच. पाहता मित्रांनो, दावणीच दावणी असतात सगळ्या इकडे. आज काही नाही, आज पूर्णपणे म्हशीचा बाजार भरलेला आहे. पाठीमागे पाहताय तुम्ही, पूर्ण म्हशीचा बाजार आहे भरलेला. तर पाहताय मित्रांनो, आज जास्त हिरापूरमध्ये म्हशीचं प्रमाण जास्त वाटायला मला जरा. बैलाचं घोड्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे, म्हशीचं प्रमाण जास्त आहे. ओ, काय सांगितले ह्याचे? हा,
38,000.
38. ह्याचे
45.
45. ह्याचे पलीकडचे ह्याचे
40. मी आता
30,000. त्याच्या पलीकडचं? नमस्कार नमस्कार. करून टाकू समजा व्यवहारात.
सगळे बोलीचे, जुपणे जपण्याचे, मारायचे, 12 बट्टे जिम्मेदारी त्यांची.
सगळ्या जिम्मेदारी ते जवळपासचे असले समजा उधार बी.
हा, उधार बी देऊ.
ठीक ठीक. सांगा नंबर.
83 29.
त्यांची किती?
त्यांचे 90,000.
ह्या जोडीच्या अलीकडच्या.
6 7 हे बी गॅरंटीचे पूर्ण.
बरं बरं. पलीकडचा सुट्टा?
पलीकडे 6 दात म्हैसूर आहे ते. त्याचे 81,000.
बरं बरं. 81. ठीक. तर पाहता मित्रांनो,
हे मी आहे ना.
खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा. व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बाबाराव यांचे किती सांगितले हो? 1.5. यांचे तर पाहता मित्रांनो, यांचे 1.70.
1.70 सांगत ते बघ.
व्यवहारात कमी जास्त होईल. काय बारकाल्याचे 90,000. यांचे किती रे? त्यांचे आहेत काय? म्हणजे 21. यांचे किती? ह्यांचे सांग बाया, सरक ना तू, कोण कॅमेरा पुढे पुढे यायला लागला. ह्यांचे किती? ह्यांचे किती?
1.75.
1.75. हे कोण आवले? त्यांचे सांग.
80.
पलीकडचे दुसरे यांचे किती?
त्यांचे 95.
यांचे
75.
नंबर सांग.
8805.
हा.
37 22 26.
ए शेतकरी का व्यापारी? शेतकरी का व्यापारी? हा, काय किंमत आहे यांची?
1,05,000.
1,05,000. बर, नंबर असला सांग बाया. मोबाईल नंबर असला सांग.
माझ्यावाला.
हम्म. हम्म. किती आहे वासरायचे?
वासरायचे सांगायला 50,000 रुपये.
50,000. धरलेले आहेत कशाला?
धरलेले आहे.
गाडीला. बर, त्याचे किती?
त्याचे 26,000 रुपये.
नंबर सांगा असला तर.
80 52.
हा.
63 31.
हो, काय सांगितले बैलांचे? दिसते तर. काय सांगितले यांचे?
1,20,000.
दातावर झालेत. कोणत्या गावचे आहेत?
वांगीचे.
मोबाईल नंबर असला सांगा.
हा.
मोबाईल नंबर त्याला धर, त्याला मोबाईल नंबर असलाच सांगा म्हणलं.
90 21.
हा.
49 68.
हा.
00.
शेतकरी.
शेतकरी.
काय सांगितले मामू यांचे?
55,000.
धरलेले आहेत कशाला? चालू आहेत दाताला?
चार आणि एक पाडा पाचवा.
सांगा किंमत सांगा. Mobile number, mobile number.
Mobile number बोलवा. बोलते.
कुणाचे? काय सांगितले यांचे? 81. यांचे 95. काका यांचे किती हो?
हे अलीकडचे 70.
70. हे बारकुले तुमचे?
हा, 40 40.
त्यांचे किती? नंबर सांगा असला तर.
98 60 10 91 96.
आज पाहत आहे मित्रांनो, धावणीच नाहीत आज, बैलच नाहीत बाजारात, बैलच नाहीत आज बाजारामध्ये. काय सांगितले हो या गावरान बैलाची? कुणाची? काय किंमत सांगितली? शेतकरी कोणत्या गावचे? मोबाईल नंबर असलाच सांगा. मोबाईल नंबर असलाच सांगा हो. लय विचार करायला लागले हो, तुम्हाला का कुठं घेऊन जायचं का काय राव?
98 22 23 81 29.
हा ठीक. आज काय एकच बैल आणला काय? आज एकच आणला,
मग का आज बैलच नाही.
बैलच मिळाले नाही. <laughs> पाहता मित्रांनो, हा वापसा झाला त्याच्यामुळं शेतीत गेले असतील.
आता वापसा झालाय ना.
आज बाजारात थोडासा वापसा झाल्यामुळं मित्रांनो बैलच विक्रीसाठी नाही आलेले जास्त,
आल्या फोन लाव मग.
लय कमी प्रमाणात बैल आलेले आहेत आज बाजारामध्ये, त्यामुळं किमती कडकच राहतात. कोणावालेच बैल? ए काय सांगितले रे भाया?
12 90.
90. दातावर?
दाताला 4 आहे, 6 आहे.
4 दात 6 दात. हे तुझ्यावालेच आहे.
हा, 1 10.
ह्यांचे किती? पलीकडचे कोणावाले?
पलीकडे दुसऱ्याची.
नंबर सांगा असला तर.
87 66 73 01 76.
ओके. ए कुणावाले हे बैल? चालू आहे काय? कल्लो भाई, रावडे राठोडचे किती?
त्याचे सांगायला 1 लाख रुपये.
1 लाख. दातावर?
हा, दाताला 6 6 आहेत.
दाताला कसे आहेत? 6-6 दात आहेत. बरं, ते पलीकडचे
ते कडदात आहेत.
त्यांचे किती?
त्यांचे 85.
85. ते सुट्ट्याचे
सुट्टा दिला ते
दिला. नंबर सांगा.
91 30 18 13 13.
ठीक. हो हो, 100%.
ते लगेच अवतार झाला ना.
काय सांगितले हो शेतकरी बैलाचे?
बायलाचे 75.
75. दाताला?
दाताला येऊ 6 येऊ.
जोडला. कोणत्या गावचे आहेत?
आम्ही शिरा द्यायची.
बर, मोबाईल नंबर असला सांगा.
द्यायचे देऊ ना कमी जास्त करून.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर.
90 75 20 10 51.
पाहताय मित्रांनो, बजेटमधले बैल आहेत. खरेदी करायचं असलं कॉन्टॅक्ट करा शेतकऱ्याला. आज शेतकऱ्याच्या इथून पुढे बारीक बैल भरपूर प्रमाणात चालू होते ना आता. आजच्या व्हिडिओमध्ये सगळे शेतकऱ्याचेच बैल आहेत. हो, कोणाचे आहेत बैल? काय सांगितले? शेतकरी कोणत्या गावचे आहेत? मोबाईल नंबर असला सांगा.
99 23.
मोठ्याने सांगा ना जरा.
99 23 28 06 02.
हा. हा. आज शेतकऱ्याचा माल भरपूर दाखविलाय मित्रांनो. बरेच आपल्या व्ह्युअर्सचं म्हणणं असतं की सर शेतकऱ्याचा माल दाखवा, पण येतच नाही बाजारात तर दाखवायचा कुठून. तर आजच्या बाजारात भरपूर शेतकऱ्याचा माल आलेला आहे, व्यापाऱ्याचा माल कमी आहे थोडा. येतो ना. आलो आलो. कोणाले ते बैल? काय सांगितलं?
त्यांचे 80.
80. दातावर?
पुणे उगी तर जुळले.
पुण्या उगी दोन जोडला. शेतकरी. मोबाईल नंबर असला सांगा.
99 60 99 81 78.
हा. ठीक. काय सांगितले हो यांचे?
यांचे 1.51.
1,51,000. कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल.
नंबर सांगा.
91 68 90 16 02.
हा. ह्यांचे?
त्यांचे 95.
त्यांच्या पलीकडचे जे?
1.15.
1.15.
इतक्या कोण साईडला धरले तर भाया?
हे सिंगल एकाला.
काय इकलेत?
इकले नाही, एकाला नाही आणले ते नक्की काढायला त्यांचे.
अच्छा, नक्या कराय शेंग कराय आणलेत होय. बरं बरं. लंपी झालेला आहे राव हिला. कोणाली काय काय सांगितले हो?
30,000 रुपये.
लंपी झालेला आहे काय तिला?
नेमके गेल्या वर्षी झालता.
गाठी जिरल्या नाहीत अजून का?
12 महिने होऊन गेले त्याला.
असं आहे का? असं आहे मित्रांनो. किती ह्यांचे? सांगा, तुम्हीच सांगा किंमत. त्यांची 75,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल, कॉन्टॅक्ट करा. या तिन्हीपैकी बैल खरेदी करू शकता. यांचे 1.25 लाख, त्याचे 75. ते पाठीमागं पाहताय बैल, त्यांचे 2 लाख रुपये सांगतात शेतकरी. 2 लाख रुपये सांगतात त्या बैलाचे. हो, किती यांचे?
95.
95. दातावर?
आता हे काढावर आला, हे नाही आला आणि.
ह्यो कडावर आला, ह्यो नाही आला. बर, व्यवहार कमी जास्त होईल, गॅरंटेड आहेत.
सगळी गॅरंटी दे. हा, कमी जास्त होईल ना, सगळी टोटल गॅरंटी.
बर, नंबर सांगा.
9325350206.
कोशाचे किती?
त्यो आदत आहे.
बर, त्याचे किती?
60,000.
ठीक. तर पाहताय मित्रांनो, काही नाही, आज बाजार एकदम मोकळा साकळा आहे. बाजारात काही जास्त बैल नाहीत, काही नाही. काय सांगितले रे याचे?
80.
80,000. चाललेला आहे? किती चाललेला आहे? 4 टन चाल. त्याच्या पलीकडचे त्याचे किती? 5 टनाला चाललेलं आहे. त्याचे काय सांगितले?
75.
बर, कुठं गेला? नंबर सांगा. हा, सांगा सांगा, तुम्ही तर सांगा.
7499 351877.
हां, ठीक.